नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकणी पद्धतीने कर्लीची आमटी. कर्ली मध्ये भरपूर काटे असतात, पण चवीला एकदम कर्ली मासा खूप टेस्टी असतो. तर आज आपण बघूया आपल्या कोकणी पद्धतीने म्हणजे रत्नागिरी भागातल्या पद्धतीने कर्लीची आमटी, म्हणजे आपल्या मालवणी आमटीपेक्षा खूप वेगळी असते. तर इथे मी कर्लीचे 6-7 तुकडे घेतलेले आहेत, एकदम फ्रेश कर्ली. आणि आपल्याला वाटण लागणार आहे, त्यासाठी इथे मी एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या, इथे 4-5 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि भरपूर कोथिंबीर. तर आता सुरुवातीला आपण हे वाटण करून घेऊया. वाटणासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, खोबरं घालूया, 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेऊया, आलं आणि लसूण आणि भरपूर कोथिंबीर, थोडं पाणी घालूया. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. इथे मी वाटण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे, असं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण कर्लीची आमटी बनवायला घेऊया. आमटी बनवण्यासाठी कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊया. 4-5 चमचे तेल टाकलेलं आहे, तेल गरम करून घेऊया. तेल तापलेलं आहे, 3-4 पाकळ्या लसणाच्या घालूया, परतून घेऊया. 4-5 पाने कढीपत्ता घालूया. आता गॅस बारीक करूया, थोडा लाल मसाला घालूया आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हे छान परतून घेऊया, बारीक गॅसवरती परतून घ्यायचा. 1 ते 1.5 चमचा मसाला घातला आहे. आता आपण वाटण घालूया, मिक्स करूया आणि वाटण 2-3 मिनिटं परतून घेऊया.
मिक्सर धुवून पाणी घालूया. तर गॅस थोडासा मोठा करूया. छान एकदा ढवळून घेऊया. आता मध्यम गॅसवरती एक उकळी काढून घेऊया. आता इथे उकळी आलेली आहे. आता आपण कर्ली माशाचे तुकडे घालूया. एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण हळद घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आता आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी घालूया. आता आपण 4 ते 5 कोकम घालूया. पुन्हा एकदा मिक्स करूया. आता आपण 5 ते 6 मिनिटं कर्लीची आमटी उकळून घेऊया. आता इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आपली कर्लीची करी छान उकळलेली आहे, छान शिजलेली आहे आणि कलर एकदम छान आलेला आहे. एकदा आपण ढवळून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. एकदा ह्या पद्धतीने कर्लीची आमटी नक्की बनवा, खूप टेस्टी लागते. आता ही आपण कर्लीची करी बाउलमध्ये सर्व करूया. इथे मी बाउल घेतलेला आहे. आता आपण कर्लीची आमटी किंवा कर्लीची करी सर्व करूया. ही करी तुम्ही चपाती, भाकरी बरोबर कशासोबत सुद्धा खाऊ शकता. भातासोबत अप्रतिम लागते. तर आपली ही वेगळ्या चवीची कोकणी पद्धतीने बनवलेली कर्लीची आमटी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.